दिनांक 6 सप्टेंबर 2024 रोजी हिंगोली शहरासाठी महाराष्ट्र राज्य सुवर्ण जयंती नगरोत्सव महाअभियानाअंतर्गत शहराच्या पाणी पुरवठा प्रकल्पास भाजपा नेते रामदास पाटील सुमठाणकर यांच्या अथक प्रयत्नामुळे 84 कोटी 50 लाख रुपयाच्या वाढीव पाणी पुरवठा प्रकल्पास मान्यता मिळाल्यामुळे भाजपा नेते रामदास पाटील सुमठाणकर यांनी महायुतीचे मनस्वी आभार मानले. या योजनेमुळे आदर्श नगर, श्रीकृष्ण नगर व तिरुपती नगर या भागात पाण्याच्या स्वतंत्र टाक्या होणार आहेत. या कामी मागील बऱ्याच दिवसापासून आमदार तानाजीराव मुटकुळे, माजी नगराध्यक्ष बाबाराव बांगर, माजी उपनगराध्यक्ष दिलीप चव्हाण, सर्व नगरसेवक, विशेषतः नगर परिषद मुख्याधिकारी तथा प्रशासक अरविंद मुंडे, तांत्रिक कर्मचारी यांचे मोलाचे योगदान आहे. अरुण दिपके, TV7, Hingoli.